मित्रांनो, Colors Marathi नवीन नवीन मालिका आपल्या सर्वांसाठी आणतच असतात. त्यांनी आता देखील त्यांची एक नवीन मालिका आपल्या सगळ्यांसाठी आणलेली आहे. त्या मालिकेचं नाव आहे Lay Avadtes Tu Mala. Lay Avadtes Tu Mala या मालिकेत सानिका आणि सरकार या नावाच्या व्यक्तिरेखा दिसणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत Lay Avadtes Tu Mala या मालिकेतील घाऱ्या डोळ्याची सुंदरी असणारी अभिनेत्री नेमकी आहे तरी कोण. तर या अभिनेत्रीचं मालिकेत नाव सानिका असून खऱ्या आयुष्यात देखील या अभिनेत्रीचं नाव सानिका असं आहे. या अभिनेत्रीचं पूर्ण नाव सानिका विलास मोजर असं आहे आणि ही अभिनेत्री पहिल्यांदाच मालिकेत काम करत आहे. या मालिकेचा प्रोमो आणि टीजर बघून प्रेक्षकांना प्रचंड आनंद झालेला आहे. पुन्हा एकदा प्रेक्षकांना गावाकडची मालिका बघायला मिळणार आहे आणि त्यात सानिकाचं सौंदर्य बघून प्रेक्षकांमध्ये, तरुण वर्गामध्ये अत्यंत आनंदाचं वातावरण आहे. नवीनच तरुणांना क्रश भेटणार आहे या मालिकेतून. पुन्हा एकदा आपल्या मराठी इंडस्ट्रीला सानिका मोजर सारखी अत्यंत सुंदर आणि शोभनीय अभिनेत्री भेटलेली आहे. लवकरच ती आपल्याला मोठ्या प्रोजेक्टमध्ये काम करताना दिसेल आणि तिची बायोग्राफी आपण आपल्या चॅनलवर आणूया.